विकास मंत्र्यावरती हक्कभंगाचा प्रस्ताव आणला पाहिजे. 2002ला आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावितच होते. त्यावेळेला ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार होते. 245 योजना महाराष्ट्राच्या आदिवासीची उन्नती आणि विकास करण्यासाठी राबवल्या फक्त कागदावरती आणि त्या योजनेचे 6,500 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार विजयकुमार गावितनं केलेला आहे. त्याची चौकशी झाली पाहिजे. न्यायमूर्ती गायकवाड समितीचा अहवाल सांगतो, 6,500 कोटी रुपये या विजयकुमार गावितनं खाल्लेले आहेत. मित्रांनो, जात प्रमाणपत्र पडताळणी समिती फक्त जिल्हा स्तरावर बाकीच्या समाजासाठी आणि कोळी समाजासाठी मात्र पुण्याला. अरे, दबलेला पिचलेला रानावनात राहणारा, डोंगर दऱ्यात राहणारा आदिवासी पुण्याला जाऊ शकतो का? पुण्याला जाऊ शकतो का? आणि जर का या समितीनं प्रकरण इनव्हॅलिड केलं तर त्याला चॅलेंज हायकोर्टामध्ये. हायकोर्टाच्या वकिलाची फी ही त्या आदिवासीला परवडते का? षडयंत्र आहे. हे षडयंत्र करून आदिवासी समाजाला, 33 अन्यायग्रस्त आदिवासी समाजाचा कमकुवत करण्याचं काम या शासनाने केलेलं आहे. 9% प्रमाणे आम्हाला आरक्षण आहे. 9% प्रमाणे 25 आमदार, जानकर साहेब, 25 आमदार 9% प्रमाणे दिलेले आहे. आमची लोकसंख्या गृहीत धरून, आदिवासी क्षेत्रातील लोकसंख्या गृहीत धरून 9% आरक्षण.